नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभेचे प्रमुख मधुकर राळेभात यांनी पक्षाला राजीनामा दिला. तर राजीनामा देताना त्यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर मोठा आरोप केला. राळेभात यांनी रोहित पवारांच्या कार्यपद्धतीवर टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार पक्षाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख मधुकर राळेभात यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. यावेळी त्यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर मोठा आरोप केला. तर विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचा आधार ठेवून आम्ही जामखेडच्या जनतेने एक स्थानिक कॅबिनेट मंत्र्यांना पराभूत केलं आणि रोहित पवार यांना निवडून आणले. कर्जत जामखेड मतदारसंघात जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाच्या फल फलकांवर प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष किंवा अन्य पदाधिकाऱ्यांचे नाव किंवा फोटो लावले जात नाहीत, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मतदारसंघात पंचवीस ते तीस वर्षापासून ज्या कार्यकर कार्यकर्त्यांनी अहोरात्र पक्षासाठी काम केले त्यांचेही सन्मान राखला जात नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमात ज्येष्ठ कार्यकर्त्यांना मत मांडण्याचा अधिकार दिला जात नाही. या सर्व गोष्टींना कंटाळून आम्ही आमच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून बाहेर पडत आहे, असं मधुकर राळेभात यांनी म्हटलंय. दरम्यान मधुकर राळेभात यांचा राजीनामा हा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.